शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज एक जुलै म्हणजेच कृषी दिन. या निमित्ताने तालुका कृषी अधिकारी कार्यालय निफाड तसेच पंचायत समिती निफाड यांच्या वतीने निफाड पंचायत समिती येथे कृषी दिनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय गटविकास अधिकारी श्रीमती नम्रता जगताप मॅडम होत्या. यावेळी माननीय वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेला हार घालून तसेच दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी माननीय तालुका कृषी अधिकारी पवारसाहेब, त्याचप्रमाणे पंचायत समितीचे कृषी अधिकारी, त्याचप्रमाणे इतर मान्यवर उपस्थित होते. यानंतर महाराष्ट्र शासन कृषी विभागामार्फत तालुका स्तरावरील पीक स्पर्धेमधील विजेत्या शेतकऱ्यांचे सत्कार आणि स्वागत करण्यात आले. यामध्ये माधव कचरू गावले सोनगाव, काकासाहेब रामचंद्र गावले सोनगाव, अमोल बाळासाहेब सानप वऱ्हेदारणा, ऋषिकेश शामराव दरेकर विंचूर, शांताराम कोंडाजी घोटेकर कोळगाव, किरण विठ्ठल घोटेकर कोळगाव, महेश शांताराम पानगव्हाणे उगाव, कारभारी घामाजी लवांड चितेगाव, दत्तात्रय गोटीराम बोरसे साकोरे, मंदा सुदाम नळे कसबे सुकेणे, श्रीमती विठ्ठल नामदेव घोटेकर कोळगाव, श्रीमती लहानुबाई कारभारी टर्ले नागापूर, अर्जुन दत्तात्रय घोटेकर कोळगाव, सोमनाथ पंढरीनाथ थोरात महादेवनगर, श्रीमती सुनीता रावसाहेब कोल्हे खेडे, त्याचप्रमाणे जिल्हा स्तरावरील विजेते त्र्यंबक वामन जीवघाले खेडे या सर्व शेतकरी मान्यवरांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार आणि सन्मान करण्यात आला. यानंतर सहाय्यक कृषी अधिकारी श्री वैष्णव यांनी हरित क्रांतीचे जनक, कृषी संत, हरित योद्धा कै वसंतराव नाईक यांचा जीवनपट मान्यवरांसमोर आणि उपस्थित सर्व शेतकऱ्यांसमोर उलगडून सांगितला. त्याचप्रमाणे आजच्या शेतीशी कै वसंतराव नाईक यांची नाळ अजूनही कशी जुळलेली आहे हे देखील मान्यवरांच्या समोर आणि सर्व शेतकऱ्यांसमोर उलगडून सांगितले. आजची चालू असणारी रोजगार हमी योजना ही तेव्हाचे माननीय मुख्यमंत्री कै वसंतराव नाईक यांच्याच काळात सुरू झालेली आहे आणि ती अद्यापही चालूच आहे, हेही सर्व मान्यवरांसमोर सांगितले. या कृषी दिनाच्या कार्यक्रमाप्रसंगी निफाड तालुक्यातील शेतकरी वर्ग तसेच महिला शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होता. आपण महाबीजकडून भरपूर वेळा बियाणं विकत घेतलेले असेल. या महामंडळाची सुद्धा निर्मिती माननीय कैलासवासी वसंतराव नाईक यांच्याच कार्यकाळात झालेली असून कृषी विभागामार्फत दर महिन्याला आपल्या घरापर्यंत पोहोचणारे शेतकरी मासिकाची सुरुवात देखील कैलासवासी वसंतराव नाईक यांच्याच कार्यकाळात झालेली आहे. एकोणीसशे बहात्तर साली पडलेल्या दुष्काळानंतर वसंत बंधारा आणि पाझर तलावाचे कामे देखील माननीय कैलासवासी वसंतराव नाईक यांच्याच कार्यकाळात झालेले आहेत आणि ते वसंत बंधारे आणि पाझर तलाव अद्यापही पाणी साठवणुकीचे काम करत असलेले आपणास पाहायला मिळते. यानंतर कोळगाव येथील प्रकाश घोटेकर यांनी तुती लागवडी या विषयावर शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. यानंतर पशुसंवर्धन विभागाचे डॉक्टर कळसकर यांनी शेतकरी आता अतिप्रमाणात खते आणि कीटकनाशकाचा वापर पिकावर करत असल्यामुळे कॅन्सरसारख्या रोगाचे रुग्ण वाढ होत असल्याने सेंद्रिय शेती आणि नैसर्गिक शेती करण्याकडे करण्याकडे शेतकऱ्यांनी भर द्यावा याविषयी शेतकऱ्यांना आवाहन केले आणि सेंद्रिय शेती आणि नैसर्गिक शेती कशी फायदेशीर आहे हे देखील सांगितले. यानंतर पंचायत समितीचे कृषी अधिकारी श्री शिंपी साहेब यांनी कृषी विभागामार्फत म्हणजेच पंचायत समिती कृषी विभागामार्फत असणाऱ्या योजना शेतकऱ्यांना सांगितल्या आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. शिंपी साहेबांनंतर M R E G S या बाबीचा कामकाज पाहणारे माननीय ज्ञानेश्वर धारराव, पंचायत समिती ए पी ओ म्हणजेच सहप्रभारी अधिकारी यांनी एम आर जी एस अंतर्गत तुती लागवड, बांबू लागवड तसेच पडीक जमिनीवर वृक्ष लागवड, बांधावर वृक्ष लागवड तसेच सलग फळबाग लागवड याविषयी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या अटी आणि शर्ती सर्व शेतकऱ्यांना व्यवस्थित समजावून सांगितल्या. यामध्ये सर्व शेतकऱ्यांनी उत्स्फूर्तपणे या अटी आणि शर्ती जाणून घेतल्या तसेच लाभार्थी निवड कशी करावी याबाबत देखील सरांनी सर्व शेतकऱ्यांना, उपस्थित शेतकऱ्यांना छान असे मार्गदर्शन केले. यानंतर पशुसंवर्धन विभागाचे पशुधन विकास अधिकारी यांनी देखील शेतकऱ्यांशी संवाद साधून पशुधनासंदर्भातील योजना शेतकऱ्यांना सांगितल्या. यामध्ये गायगोठा, त्याचप्रमाणे शेळीपालन, कुक्कुटपालन आणि महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत असणाऱ्या गोठ्यासंबंधीच्या योजना शेतकऱ्यांना सांगितल्या आणि हरभरा पीक स्पर्धेतील विजेत्या सुनीता रावसाहेब कोल्हे खेडे यांच्या मुलीने देखील आपले मनोगत व्यक्त केले.
करण्यात येते. अशा प्रयोगशील शेतकऱ्यांना मिळालेल्या उत्पादनी उत्पादनाबाबत प्रोत्साहन देऊन गौरव गौरव केल्यास त्यांची इच्छाशक्ती, मनोबल यांमध्ये वाढ होऊन आणखी उमेदीने नवनवीन अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर देखील केला जातो. त्यामुळे कृषी उत्पादन.
यानंतर सुनील पाटील साहेब, सहाय्यक गटविकास अधिकारी यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. त्यांच्यानंतर माननीय तालुका कृषी अधिकारी श्री सुधाकर पवार साहेब यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले.
हा कॅलिफोर्निया आहे. मित्रांनो, डिपार्टमेंटच्या योजना तर मी सांगतच राहतो आम्ही नेहमी, परंतु एक ज्वलंत प्रश्न निर्माण झालेला आहे निफाड तालुक्यामध्ये तर तो तुम्हाला मी दोन मिनिटांमध्ये सांगणार आहे. बघा, गेल्या दोन महिन्यापासून महसूल विभागामध्ये एक चळवळ चालू आहे. बघा, रस्त्याची चळवळ चालू आहे. ही का निर्माण झाली? शेतीचे तुकडे झालेत. आज सक्का भाऊ सक्का भाऊला जाऊ देत नाही. त्याच धर्तीवर तुम्हाला सांगतो, गंगाथडीचा बेल्ट, देवगाव रुई हा बेल्ट, जवळपास सतरा अठरा गावांमध्ये अशी गंभीर समस्या निर्माण झाली निफाड तालुक्यात. ड्रेनेज नाही. हा तालुका असा आहे, इथं पहाड नाहीये, डोंगर नाहीये, नी पहाड आहे, सपाट प्रदेश आहे. दोन हजार एकोणीस पासून पावसाची हे बघा, फ्रिक्वेन्सी बघा, इंटेन्सिटी बघा, दोन तासात धडधड धडधड पाऊस पडून जातो आणि तीन चार दिवस त्या जमिनींमधलं पाणी निघत नाही. रस्ते असे झालेत, गावखेड्यावरचे रस्ते असतील, शिवारातले रस्ते असतील.
माननीय तालुका कृषी अधिकारी यांच्यानंतर माननीय गटविकास अधिकारी श्रीमती नम्रता जगताप मॅडम यांनी अध्यक्षीय भाषण केले.
जास्तीत जास्त शेतकरी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले पाहिजे. वेगवेगळ्या तज्ज्ञांचं मार्गदर्शन मिळालं पाहिजे. वेगवेगळे जे प्रगतिशील शेतकरी आहेत त्यांचं मार्गदर्शन मिळालं पाहिजे. आणि ज्या ज्या वक्त्यांनी भाषण केलं, अतिशय सुंदर असं भाषण केलं आणि विस्तृतपणे भाषण केलं. आणि फक्त मला एकच सांगायचं होतं ह्या कार्यक्रमानिमित्त, हे जे आपण जे आज आज हा कार्यक्रम ठेवला, हा आपण ऑन फील्ड ठेवायला पाहिजे आणि जास्तीत जास्त शेतकरी तिथे आले पाहिजे आणि त्यांना हे कळालं पाहिजे. जसं आता तालुका कृषी अधिकारी साहेबांनी सांगितलं की तुम्ही ताग लावला पाहिजे, म्हणजे आम्ही पुस्तकात वाचलेलं आहे जेव्हा आम्ही अभ्यास करत होतो बी एस ॲग्री करताना की तिथं वॉटर लॉगिंग.
या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना माननीय मंडळ कृषी अधिकारी क्षीरसागर साहेब यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले. त्याचप्रमाणे उपस्थित असणाऱ्या सर्व महिला शेतकरी यांना सहाय्यक कृषी अधिकारी श्रीमती थोरात मॅडम यांनी गुलाब पुष्प देऊन सर्वांचे स्वागत केले. या सर्व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कृषी अधिकारी पंचायत समिती डी एम शिंपी साहेब यांनी केले. त्यानंतर कार्यक्रमाच्या शेवटी पंचायत समिती विस्तार अधिकारी गौरव हिरे साहेब यांनी सर्व मान्यवरांचे, उपस्थित शेतकऱ्यांचे, उपस्थित महिला शेतकऱ्यांचे तसेच उपस्थित असणाऱ्या सर्व अधिकारी व कर्मचारी यांचे आभार मानून कार्यक्रमाचा अध्यक्षांच्या वतीने समारोप करण्यात आला.
श्री पवार साहेब, कळसकर साहेब, तसेच आमचे प्रशासन अधिकारी श्री बगड साहेब व महत्त्वाचे म्हणजे आपले सर्व फिक्स प्रकारचे जे शेतकरी तसेच मिरची लागवडचे प्रगतशील शेतकरी तसेच माझे सर्व कृषी सहकारी मित्र, आपण सर्वांनी आजचा कार्यक्रम उपस्थित राहून यशस्वी केला, याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि आजचा कार्यक्रम समारोप झाला असं मी जाहीर करतो.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.